कोकणातल्या शिमगोत्सवाचं आकर्षण ठरणाऱ्या पारंपरिक खेळेतला हा संकासूर. काळा पायघोळ, डोक्यावर काळी टोपी, पांढरी दाढी आणि कमरेला घुंगरू असा हा संकासुराचा वेश. कोकणच्या ग्रामीण भागातील हे कलावंत पिढ्यानपिढ्यांकडून आलेली ही संस्कृती आपुलकीनं जपतात. शिमगा सुरू झाला की मृदुंगावर देवळात थाप पडते आणि गावागावातले खेळे प्रत्येक घरात जाऊन सादरीकरण करतात.
पंचमीला आमचे खेळ बाहेर पडतात. आज सहाव्या दिवशी होळीवर आलेत. हे नेहमीच प्रथा म्हणजे पूर्वीपासून आमचे आजोबा असायचे, आमचे वडील असायचे, भाऊ असायचे, आता आम्ही आहोत.
विशेष म्हणजे काठखेळ आणि संकासूर हे खेळाचे वैशिष्ट्य. प्रत्येकाचे मान हे खेळांमध्ये ठरलेले असतात. विशेष म्हणजे Guhagar मधील अडूर गावातील संकासूर होळीच्या निखाऱ्यातून नाचतो आणि हे पाहण्यासाठी जिल्ह्यातून अनेक जण या ठिकाणी येतात.
इथे वयोमर्यादा काही नसते. अगदी लहानांपासून अगदी आता आपल्यासमोर सगळे माणसं दिसतातच. अगदी खरोखर 60 वर्षाच्या पुढे लोक आपल्या या खेळामध्ये सहभागी झालेले दिसतात.
विशेष म्हणजे बाहेरची जे लोक येतात ती हे बघण्यासाठी येतात की आपला हा संकासूर त्या होळीतून किंवा त्या अग्नीतून चालतो कसा, किंवा त्याच्यातून फिरतो कसा, किंवा एखादा त्याला चिथावत असेल तर त्याला पकडतो कसा, हे बघण्यासाठी बरीचशी मंडळी या ठिकाणी बाहेरगावातून सुद्धा येते. बरेचसे लांब लांबची लोक येतात.
धुळवडीपर्यंत कोकणी माणूस आपल्या ग्रामदेवतांचे उत्सव वर्षानुवर्षाच्या परंपरा आणि मान जपत साजरा करतो. जे जे गैर आणि अनिष्ट आहे त्याचा नाश करण्याचा हा उत्सव खऱ्या अर्थानं कोकणच्या सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडवतो. प्रणव पोळेकरसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, Ratnagiri.